श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. जूनच्या शेवटी शनीची चाल बदलणार आहे. जुलैच्या सुरुवातीपासूनच काही राशीवर याचा मोठा प्रभाव दिसून येईल. शनी सर्वात कमी वेगात राशी बदलतो. एकाच राशीत शनी अडीच वर्षे राहतो. शनी सध्या स्वतःच्या राशीत म्हणजेच कुंभ राशीत आहे. याच राशीत तीस जूनला शनी वक्री होईल. शनीच्या वक्री स्थितीचा परिणाम प्रत्येकाच्या जीवनावर नक्कीच होणार आहे. हा परिणाम शुभ आणि अशुभ दोन्ही असू शकतो, परंतु विशेषतः तीन राशीसाठी हा काळ कठीण असेल, समस्यांनी भरलेला असेल. यामध्ये पहिली रास आहे ती मेष रास. शनी वक्री होताच मेष राशीच्या लोकांचा काळ बदललेला दिसेल. या काळात तुमच्या आयुष्यातील अडचणी वाढू शकतात. घरात कुटुंबियांसोबत, ऑफिसमध्ये सहकाऱ्यांसोबत छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद होऊ शकतात. जुलैपासून तीन महिने तुमचा मानसिक तणावही वाढेल. कोणतंही काम पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अफाट मेहनत घ्यावी लागेल. शत्रू तुमच्यावर अधिक वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न करतील. अनेक क्षेत्रात तुम्हाला आर्थिक नुकसानही सहन करावं लागू शकतं. तुम्हाला अडकलेली कामं पूर्ण करण्यासाठी प्रवास करावा लागू शकतो. यात तुमचा बराच पैसा खर्च होईल. दुसरी रास आहे ती सिंह रास. सिंह राशीच्या लोकांना शनीच्या वक्री चालीमुळे अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या काळात तुमच्या जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. जास्त खर्चामुळे तुमचं मन अस्वस्थ होईल. तुमची तब्येतही बिघडू शकते. काही कारणास्तव तुम्हाला हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. व्यवसायात आर्थिक नुकसानही होऊ शकतं. कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. वाढत्या आळसामुळं कोणतंही काम वेळेवर पूर्ण होणार नाही. विद्यार्थ्यांना अभ्यास करावासा वाटणार नाही. तिसरी रास आहे कुंभ रास. या राशीच्या लोकांसाठी शनीची प्रतिगामी चाल शुभ ठरणार नाही. न्यायालयीन प्रकरणामध्ये निर्णय तुमच्या पक्षात येणार नाही. या काळात कोणत्याही वादात अजिबात पडू नका, अन्यथा अडकू शकता. या काळात तुमचा मानसिक तणावही वाढू शकतो. तुम्ही वाहन चालवत असाल तर जपून चालवा, कारण इजा होण्याची शक्यता आहे. या काळात अनावश्यक वाद टाळा. जोपर्यंत शनी वक्री स्थितीत राहील तोपर्यंत कोणतंही नवीन काम सुरू करू नका. जुलैपासून तीन महिन्याच्या काळात तुम्हाला आर्थिक चणचणही जाणवू शकते. या संकटापासून बचावासाठी पुढील उपाय करा.
तेलाचा दिवा लावावा.
एक, शनीच्या वक्री चालीचा अशुभ परिणाम टाळण्यासाठी दर शनिवारी शनी मंदिरात जाऊन तिळाच्या तेलाचा दिवा लावा.
मोहरीच्या तेलाने शनिदेवाला स्नान घाला. शनी चालिसाचा पाठ अवश्य करा. याशिवाय बजरंगबलीची पूजा करावी.
मोहरीच्या तेलाने शनिदेवाला स्नान घाला.
शनिवारी सुंदरकांड पठण करावं.
शनी चालिसाचा पाठ अवश्य करा.
तसेच रोज हनुमान चालिसा वाचा.
याशिवाय बजरंगबलीची पूजा करावी.
असं केल्याने शनीचा नकारात्मक प्रभाव खूप कमी होईल.
शनिवार सुंदरकांड पठण करावं.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
तसेच रोज हनुमान.